हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे बघू शकताय आपण एक वारली प्रिंटेड असं कापड घेतलेलं आहे. म्हणजे एक सूट म्हणजे ड्रेस शिवलेला होता आणि त्या ड्रेसमधून थोडंसं उरलेलं हे बघू शकताय कापड किती उरलेलं आहे ते. तर त्या कापडातून आपण एक छान अशी युनिक अशी आयडिया आपण तुम तुमच्याशी शेअर करणार आहे मी. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्हाला शिकायचा असेल तर हा जो व्हिडिओ आहे तर तो शेवटपर्यंत बघायचा आहे मैत्रिणींनो. तर इथे बघू शकताय या व्हिडिओची लेंथ आहे ते सॉरी या कापडाची उंची जी आहे ते ते बारा इंच आणि रुंदी आहे तर ती नऊ इंच आहे. तर इथे बघू शकता त्याच मापाचं मी अस्तर काढून घेतलेलं आहे आणि हे बघा अशा प्रकारे मी इथे स्टिचिंग करून घेते. तर अस्तर जे आहे तर ते थोडंसं माझं कडक आहे आणि पॅन्टला वगैरे वापरतात तशा पद्धतीचं, त्यामुळे मी याच्यामध्ये गोणी म्हणा किंवा फोम शीट म्हणा किंवा शॉपिंग बॅग असं काहीही वापरलेलं नाही. तुमचे जर एकदम पातळ असेल तर तुम्ही याच्या आतमध्ये अस्तरच्या आतमध्ये ते ठेवून फोम वगैरे ठेवून नंतर आपलं हे जे मेन फॅब्रिक आहे ते ठेवून अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी पलटी करून घेतलेलं आहे, छोटे छोटे कट्स मारून एक्स्ट्राचं कापड जे काही इथे कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपले जे टोक आहेत आपले त्या कापडाचे, तर ते टोक आहेत तर ते व्यवस्थित टोक काढून घ्यायचे आहेत एखाद्या टोकाच्या पद सहाय्याने, वस्तूच्या सहाय्याने. तर इथे मी खिळा होता माझ्याकडे तर त्या खिळ्याने मी टोक व्यवस्थित करून घेते. आणि त्यानंतर बघू शकता आता टोक वगैरे व्यवस्थित झाल्याच्यानंतर हा जो ओपनिंगचा फोल्ड होता, असं ओपनिंगचा भाग होता तर तो फोल्ड करून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला आतमध्ये अशा प्रकारे फोल्ड करून वरतून दाबटीप मारून घ्यायचे. तर हे बघा टोक जर निघालं नाही तर मी सेफ्टी पिनच्या मदतीने ते टोक व्यवस्थित काढून घेतलेलं आहे आणि चारही बाजूला मी दाबटीप देऊन घेते. दाबटीप दिल्यामुळे काय होतं, आपलं जे कापड आहे तर ते एकदम छान असं सेट होऊन जातं. तर व्यवस्थित अशी दाबटीप दिलेली आहे. आणि सध्या वारली प्रिंटेडचं सुद्धा खूपच असं जास्त फॅड आहे म्हटल्यासारखं, खूप फॅशन आहे. तर इथे बघू शकता मी साडेचार इंच घेतलं होतं फोल्डिंगसाठी, तर ते साडेचार इंच घेतल्याच्यानंतर वरती एकदम छोटंसं राहते, ते व्यवस्थित वाटत नाही म्हणून पुन्हा मी मार्किंग करून घेतलेलं आहे ते चार इंचावरती बघू शकताय. तर इथे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर दुसरं जे कापड आहे तर ते मी इथे घेतलेलं आहे. आणि ते बघा आपलं <clears throat> जेवढं आता साईज आहे तेवढंच मी कापड घ्यायचं आहे आपल्याला मेन फॅब्रिकचं. आणि त्याच्यानंतर अस्तरचंसुद्धा सेम फॅब्रिक कापड घ्यायचं आहे.
इथे सुद्धा तुम्ही फोम वापरू शकताय. तर हे कापड थोडंसं जास्त जाड आहे आणि त्या मशीनवरती माझ्या म्हणजे व्यवस्थित स्टिचिंग होत नाही, तर त्यामुळे इथे मी मध्ये फोम वगैरे काही घालत नाही, कारण हे कापड जाड आहे आणि व्यवस्थित असं कडक राहतं जे काही वस्तू आपण बनवतो ते. तर इथे बघू शकता मी आयताकृती हे जे कापड आहे तर ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुलट बाजूवरती हे कापड ठेवून अशा प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि थोड्याशा भागानंतर कट करून एक्स्ट्राचा भाग कट करून घेऊन पलटी करून घ्यायचा आहे. बघू शकता. तर पलटी करण्याच्या अगोदर मी मोजून घेतलं आणि थोडासा भाग एक्स्ट्रा झाला म्हणून परत स्टिच मारून परत कट करून घेतला आणि अशा प्रकारे पलटी करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्याचेसुद्धा टोक जे आहेत तर ते व्यवस्थित काढून थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा ते आपलं जे थोडंसं आपण फोल्ड फोल्ड करायचं ठेवलेलं होतं त्याच्यावरती टीप मारून घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर बघू शकताय आपण ज्या ठिकाणी हे बघा मार्किंग केलेलं होतं तर त्या मार्किंगच्या ठिकाणी ठेवून अशा प्रकारे ठेवून बघायचं आहे. आणि हे बघा वरतून एक टीप मारून घ्यायची आहे. आता खालच्या बाजूने एक मी टीप मारून घेतली, साईडला पण लगेच टीप मारून घेते, जेणेकरून जे काही आपण आता पाऊच बनवणार आहोत तर ते एकदम मजबूत झालं पाहिजे. नंतर एक टीप वरून येणारच आहे, पण त्या अगोदर मी एक टीप मारून घेतली. त्याच्यानंतर हे बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि नंतर एक टीप मारून व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे. लॉक करणे म्हणजे खालीवरी दोन वेळाला मशीन फिरवायची आहे. तर त्यानंतर बघू शकता खूप सुंदर असा आपला पाऊच इथे तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तर विकतसुद्धा घ्यायला गेलं तरी आपल्याला पन्नास चाळीस पन्नास रुपयाला सहज असा पाऊच मिळतो. तर तुमच्या जर ड्रेसमधून ब्लाऊजमधून जे उरलेलं कापड असतं तर त्याच्यातून असं एकदम छान असं पाऊच तुम्ही क्लच तयार करू शकता. तर त्याच्यानंतर मी इथे टच बटन घेतलेलं आहे. याच्यापेक्षा मोठं जे टच बटन मिळतं तर ते सुद्धा मार्केटमध्ये मिळतं, तर ते सुद्धा लावू शकता किंवा इथे वेलक्रोसुद्धा तुम्ही वापरू शकता. परंतु माझ्याकडे हे छोटंसं आहे आता टच बटन, तर ते मी मी तेच यूज करणार आहे. आणि शोसाठी हे बघा हे गोल्डन कलरचं मी बटन यूज केलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही कसली पिन म्हणा किंवा एखादं ब्रोच म्हणा काहीही लावू शकता. बघू शकता खूप सुंदर असं आपलं पाऊच तयार झालेलं आहे. एक फोन, पैसे, चावी आरामशीर यामध्ये बसून जातं. तर एकदम छान युजेबल असं आपलं पाऊच तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. तुम्हाला हे पाऊच कसं वाटलं, आवडलं किंवा नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्या मैत्रिणी घरी बसून असतील त्यांना हे बनवू शकतील आणि घरीसुद्धा यूज करू शकतील आणि सेलही करू शकता, कारण हे बरेच जण आता सध्या घेतात. तर इथं बघू शकता मी बरेच असे पाऊचेस बनवलेले आहेत.
तर या पाउचेससुद्धा आपण अगोदर कसे बनवायचे याचीसुद्धा व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. पोटली बॅगचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर हे सुद्धा पाहिलं नसेल तर पाहून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.